रिसोड तालुक्यातील आढळनगर परिसरामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण होऊन स्थानिक नागरिकांच्या घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्याने त्यांची तारंबळ उडाली. पावसाचं पाणी घरात शिरल्याने त्यांना साधा स्वयंपाक करणेही कठीण जात होत आहे. तसेच रात्रंदिवस घरात शिरलेल्या पावसाचं पाणी घराबाहेर काढावे लागत असून नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे रिसोडच्या सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अभियंत्यांनी या भागाची पाहणी करून रस्त्याच्या दुतर्फा नाल्यांची बांधकाम करून द्यावे, जेणेकरून स्थानिक नागरिकांच्या घरात पुन्हा पाणी शिरणार नाही. याविषयी त्रस्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांच्याशी संपर्क साधला तर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
सांगत आहेत रस्ता बांधकाम झालेला आहे सडक बाजूला,
या रोडच्या या दोन्ही साईडनं नाल्या नसल्यामुळे आमच्या घरानं पाणी घुसतं.
म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाल्या नाहीत, इकडून नाहीत आणि रस्त्याच्या या बाजूला देखील नाली बांधकाम केलेले नाहीत आणि यामुळे तुमच्या घरामध्ये इकडे आढळ नगरात पाणी घुसते.
दोन्ही साईड नाही, ती ती- नाली नाही नाही पाणी घुसते. हा, सार्वजनिक.
हम्म हम्म ही समस्या दूर करणे गरजेचे आहे. तरी बघा, रिठद येथील हा आढळनगर वासियांसाठी होणारा त्रास या ठिकाणी आपण बघताय. मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्यांना या पावसाच्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. रस्त्याच्या दोन्ही कडेला नाल्याचं बांधकाम केलेलं नाही. मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम. बोला दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
तेच ते रोडच्या बाजूने नाल्या नसल्यामुळं पूर्ण पाणी रोडवरून अं, खाली येते आणि आमच्या घरामध्ये घुसायला जाते ती.
घरामध्ये
पूर्ण डाव म्हणजे टोंगळ्या एवढं पाणी जमा होते.
डोंगळ्यापर्यंत घरामध्ये पाणी साचते, तुम्हाला हाताने काढायचं काम पडलं आणि या ठिकाणी आता सध्या हे साचलेलं आहे.
पाणी जमा होते. पाणी हा बाहेर जा म्हणजे पायऱ्यापर्यंत. हो.
तुम्ही काढल्यानंतर बाहेर अंगणामध्ये साचलेलं पाणी आपण बघताय.
हो, हे साचलेले. हा, साचलेलं पाणी आहे. हा.
हा बोला.
पाण्यामध्ये घरातून बाहेर येता येत नाही. पाऊस जमा झालेल्या पाण्यात, तेवढ्या पाण्यातून बाहेर पण येता येत नाही रोडवर.
पाऊस एवढा घरामध्ये येतो की टोंगळ्यापर्यंत पाणी येते आणि ते पाणी आल्यानंतर तुम्हाला घराबाहेर काही आणायचं असलं, कुठे जायचं असलं तर जाता सुद्धा येत नाही.
हा, पाणी येते हा आणि बाहेर हा, तर बाहेर जा नि- निघता येत नाही. हा.
एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी तुमच्या घरामध्ये वाहून येते.
हा.
तरी सार्वजनिक बांधकाम विभाग रिसोड यांनी या ठिकाणी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. रिठद येथील महावितरणचे विभागाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणापासून पाणी उतारामध्ये वाहून येतं आणि रस्त्याच्या दोन्ही कडेला नाल्या बांधकाम केलेल्या नसल्यामुळे हे पाणी सर्व या आढळ नगरातील रहिवाशांच्या घरामध्ये घुसत आहे. तरी या ठिकाणी आपण हे बघू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागच या सर्व गोष्टीला जबाबदार असल्याचं या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. तरी लवकरात लवकर हे नाली बांधकाम करून द्यावं असं या भाऊंचं म्हणणं आहे.
हा, नाली हा ना
तुमचं नाव?
भानुदास खंदारे.
भानुदास दादा खंदारे. सांगा, बोला तुमचं म्हणणं.
हो, म्हणणं म्हणजे हेच आहे की सो- रोड रोडला दोन्ही साईडने नाले आवश्यक आहेत.
दोन्ही साईडने नाल्या बांधकाम केलं की तुमच्या घरामध्ये पाणी कमी येईल.
हा, पा- पाणी येणार नाही. हा, येणारच नाही म्हटलं तरी चालेल.
नक्कीच नक्कीच घरामध्ये पाणी घुसणार नाही, परंतु नाल्या न बांधल्यामुळे या ठिकाणी या सर्व रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसतंय.
हम्म.
धन्यवाद दादा. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्याच्या शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मरळक येथील महादेव मंदिरामध्ये भव्य अभिषेक करण्यात आलाय. त्यानंतर सत्य गणपती येथे महाआरती तसेच शासकीय रुग्णालयामध्ये फळ वाटप करून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण अशा अनेक सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो आणि या राज्यावर येणारे संकट दूर हो अशी मनोकामना सत्य गणपती यांच्याकडे केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
आज आम्ही माननीय उद्धवजी ठाकरे यांना उदंड आयुष्य मिळो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे शेतकऱ्यांसाठी जे वा आता सध्याचं वातावरण आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे पाऊस पडो अशी आम्ही सत्यगणपती यांना साकडे घातलेले आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आज वाढदिवसानिमित्त आत्ताच मरळक या ठिकाणी महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर प्रसिद्ध असं देवस्थान सत्यगणपती इथे सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आता महाआरती करण्यात आली. वृक्षारोपण आहे, अन्नदान आहे आणि आरोग्य हॉस्पिटलमध्ये आरोग्य आपला पेशंटला फळं वाटपाचा कार्यक्रम आहे. असे विविध वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आज माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज ठेवण्यात आलेले आहेत.
शिराळा वाळवा तालुक्यात पडत असलेल्या दमदार पावसामुळे सांगली कोल्हापूर जिल्ह्याला जोडणारा एतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असून या नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. तर कारवे, ढगेवाडी, जकराईवाडी आणि डोंगरवाडी येथील तलावाचे पाणी साठ्यात झपाट्याने वाढ होत असून शिराळा परिसरात आणि चांदोली पाणलोट क्षेत्रातील पाणी पातळी देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी. वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी येथील हर्षल पाटील यांच्या घरी नवनिर्माण सेनेचे कार्याध्यक्ष अवधूत चव्हाण आणि सांगली जिल्हा संघटक अमोल पलूस, तालुका संघटक महेश शिंदे आणि इतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बऱ्याच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी.
कसं आहे, या मजूर संस्थांवर पडणारी जी कामं असतात ना, ते चेअरमॅनचंच नाव त्या म- ते कामावर लागलं जातं. तो कोणाला सबलेट करतो हे नाव कधी शासनाच्या दरबारी येत नाही बेसिकली. मग महाराष्ट्रभर सगळे सब कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ओळखत नाही का बेसिकली? हां, कळलं का? आणि त्या गुलाबराव पाटला सोडून द्यावं, म्हणजे हे ते पानटपरी चालवण्याचं काम नाही आहे, काम नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर का असतात ते आम्हाला माहिती आहे. आणि अजित पवारांनी सगळे पैसे कुठे वळवले ते आम्हाला माहिती आहेत.
वित्तमंत्री आहेत ना, त्यांनी सांगावं गेल्या वित्तमंत्री की हे या महाराष्ट्राचं बजेट, या महाराष्ट्राच्या विविध हेडवरचे असलेले पैसे हे कुठे कुठे वळते केले, काय ना पैसे मिळाले नाही. हात वर करणं म्हणजे की त्या सब कॉन्ट्रॅक्टरचं नाव येणारच नाही ना मेन कॉन्ट्रॅक्टवर. ज्या मजूर संस्थेच्या नावावर नाव पडलं असेल त्या त्या त्यावरच पडणार, त्याचंच नाव असणार ना. म्हणजे हे हात वर करणार का आहे? म्हणजे एका मुला मुलाचा नाहक जीव गेलाय आणि तुम्ही हात वर करताय. इतकं बेदर्मी, निधर्मी आणि निधर्मी सरकार यापुढे या महाराष्ट्रात नसेल असं मला वाटतं. यांना अजिबात संवेदना नाही त्या माणसाच्या.
रिसोड तालुक्याच्या जिल्हा परिषद केंद्रीय वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना तालुका प्रमुख नारायण आरू यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय उपयोग वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना देखील करण्यात आली आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना महानगरपालिकेच्या सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच या शुभप्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष नारायण आरू यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय बोरकर आणि सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि हाच पुढे वारसा कायम ठेवत आम्ही सतत या बाबीची प्रेरणा घेऊन पक्षप्रमुखांनी जे कोरोना काळात कार्य केलं त्याचा विचार करून जे सक्षम मुख्यमंत्री राहिले, कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी या महाराष्ट्राकडे पाहिलं, असे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सतत कार्यक्रम आम्ही घेत असतो. कुठे ना कुठे कार्य चालूच असते आणि इतरही कार्यक्रम असतात. त्याच पद्धतीनं आपल्या जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वाढावी याच उद्देशानं या बाबीची आम्ही या शाळेत वही पेन वाटपाच्या माध्यमातून सुरुवात करणार आहोत आणि आपल्या शाळेला गतवैभव प्राप्त व्हावं हीच ईश्वरचरणी मा जगदंबेकडे आशा व्यक्त करतो.
सनातन हिंदू धर्मामध्ये दरवर्षी येणाऱ्या श्रावण मासाला धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. यानुसारच सत्तावीस जुलै रोजी आर्ट ऑफ लिव्हिंगद्वारे श्रावण मासाची शिवरुद्र पूजा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. श्री श्री एक हजार आठ रविशंकर गुरुदेव संचालित आणि आर्ट ऑफ लिव्हिंग वेधशाळेच्या पंडितांच्या हस्ते स्फटिकांच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने आध्यात्मिक समाधान भाविक भक्तांना लाभले. यावेळी कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी, चिंतामुक्तीसाठी शिवभजनाचेही आयोजन करण्यात आले होते. या महारुद्र पूजेमध्ये ज्यांनी संकल्प घेतला अशा शिवभक्तांना वेधशाळेच्या पंडितांच्या हस्ते सिद्ध रुद्राक्ष प्रसाद म्हणून दिला गेला. तर श्रावण मासाच्या प्रारंभी प्रथम सप्ताहात ही रुद्रपूजा अत्यंत भक्तिमय वातावरण आणि उत्साहात संपन्न झाली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
भंडारा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शाळेतील मुलांच्या हक्कांच्या पोषण आहारावर डल्ला मारणाऱ्या एका मोठ्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश करून या प्रकरणी पोलिसांनी ठेकेदार आणि राईस मिल मालकासह तिघांना अटक केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जवाहरनगर परिसरात पोलिसांनी एका संशयास्पद ट्रकला थांबवून चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या ट्रकमधून तब्बल साडे दहा हजार किलो सरकारी तांदूळ जप्त करण्यात आला, जो काळ्या बाजारात विकण्यासाठी साईबाबा राईस मिलमध्ये नेला जात होता. या प्रकरणी पोलिसांनी ठेकेदार अमित वाघ, ट्रक चालक अनिल रणदिवे यांच्यासह साईबाबा राईस मिलचे मालक सुनील गिऱ्हेपुंजे यांना अटक केली आहे. तर पोलिसांनी एकूण चौदा लाख त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हंसराज रामटेके यांनी. गोंदिया जिल्ह्यात मागील अठ्ठेचाळीस तासापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण जिल्ह्याचे जनजीवन अस्ताव्यस्त झाले. वैनगंगा नदी आणि परिसरातील नाले तुडुंब भरून वाहत असून संपूर्ण गोंदिया शहरात नागरिकांच्या घरात आणि गंगाबाई रुग्णालयात पाणी शिरले आहे. यावेळी गोंदियाचे आमदार विनोद अग्रवाल यांनी स्वतः रस्त्यावर उतरून परिस्थितीची पाहणी केली. यावेळी गोंदिया नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर आमदार विनोद अग्रवाल यांनी अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कार्यवाही करून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याचे आदेश दिलेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे.
क्या बताएंगे भैया, आज बहुत पानी गिरा है गजानन कॉलोनी, रिंग रोड
आज ये तहसीलदार साहब, नगर पालिका के अधिकारी के साथ में हमने गोंदिया शहर का भ्रमण किया, दौरा किया। बारिश भयंकर है, रास्तों पर कहीं एक फुट, दो फीट, तीन फीट, चार फीट, पाँच पाँच फीट तक के पानी है। आज करीब करीब हजारों घरों में पानी घुसा है। कुछ निसर्ग की जो मेन नाला का प्रवाह है उसके ऊपर में भी लोगों ने अतिक्रमण किया है, नालियाँ रोक दी गई है। बांधकाम करते समय उसका साहित्य घर के सामने में रख दिया, जिससे नालियाँ चोकअप हो गई। और आने वाले समय में इन सब समस्याओं से निजात दिलाने के लिए निश्चित तौर पे प्रशासन के साथ में हम प्रयास करेंगे। अभी हमने प्रशासन को सूचना की है, निर्देश दिया है कि जितने भी लोगों का नुकसान हुआ है, जिनके घर में पानी घुसा है, इन सबका सर्वे करें। पानी खुलने के बाद में इन सबका सर्वे किया जाएगा और जो जो नुकसानग्रस्त नागरिक है उनको शासन की तरफ से अवश्य मदद कराने के लिए निश्चित तौर पर प्रयास किए जाएंगे।
और निचले स्तर पे बहुत पानी गिरा है भैया। आमाटोली एरिया है उधर, ड्रेनेज वाला सूर्यटोला।
मैं सभी जगहों में आज हमने करीब करीब पंद्रह बीस जगहों का दौरा किया है। मैंने आपको पहले ही बताया कि शहर के अनेक जगहों में ये सब समस्या निर्माण हुई है।
हाँ हाँ हम्म
ये पानी खुलने के बाद में जहाँ जहाँ ये सब पानी चोकअप होता है, इन सब बातों को प्रशासन ने ध्यान में लाना चाहिए।
हम्म।
उनको हमने सर्वे करने का निर्देश दिया है और आने वाले समय में सख्त कदम उठा करके ये पानी की निकासी सुचारू हो, इस दृष्टि से प्रयास किए जाएंगे।